कोणताही सण असू दे, वार असू दे, तर पुरणपोळ्या हे आपल्या इथं बनल्याच जातात घरोघरी. तर प्रत्येकांचा आवडीचा विषय म्हणजे पुरणपोळ्या. पण आता कमी होत चाललेल्या आहेत पुरणपोळ्या, जास्त कोण करत नाही. पण छान अशा पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्ही मला मागितला होता की पूर्ण व्हिडिओ टाका ताई, तर असा मस्तपैकी तुमच्यासाठी मी तेलाच्या पुरणपोळीचा व्हिडिओ घेऊन येत आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. एकदम छान मऊ लुसलुशीत आणि अगदी ओटानीसुद्धा तुटतील अशा या पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. अगदी योग्य मेजरमेंट आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर का या पद्धतीने तुम्ही पुरणपोळ्या बनवल्या ना तर अजिबात तुटणार नाहीत, फाटणार नाहीत, एकदम मऊ लुसलुशीत अशा या पुरणपोळ्या होणार आहेत. हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि बरेच दिवस झालं बरेच कमेंट असे येत होते की पोळ्यांचा पूर्ण व्हिडिओ टाका ताई, तर मी आज तुमच्यासाठी खास पोळ्यांचा व्हिडिओ बनवत आहे. तर इथं मी पावशेर डाळ घेतली आहे, म्हणजे पावशेरला पावशेरच गूळ घेतलेला आहे, म्हणजे एक मोठी वाटी डाळ घेतली तर तेवढ्याच वाटीने हा गूळ पण घेतलेला आहे. आणि जी काही सुंठ आणि वेलची पावडर आहे ना तर ती पण करून घेतली आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की फक्त मैदाच वापरते, तर मी मैदा काही जास्त वापरत नाही. तर 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि 1 वाटी मैदा घेतला आहे. तर या वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ आहे आणि 1 वाटी मैदा आहे. तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे असं पोळी म्हणजे पुरणपोळी करण्यासाठी तेलाची. तर बघूया आपण रेसिपी. तर आता ही डाळ अगोदर मी स्वच्छ धुवून घेते. तर पावशेर डाळीसाठी पावशेर गूळ घेतलेला आहे, तर डाळ स्वच्छ धुवून घेते अगोदर. तर डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. बघा ही मोठी वाटी, त्यामुळे पावशेर डाळ ह्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित बसलेली आहे. तर आता मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवले. तर इथं पाणी चांगलं उकळलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद आणि थोडंसं तेल घालून घेते. तर मी ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेते, कारण कलर खूप छान येतो हळदीने. हळद आणि तेल थोडंसं घालून घेते याच्यामध्ये. आणि जी काही आपण धुवून ठेवलेली हरभरा डाळ होती ना तर ती सुद्धा मी याच्यामध्ये घालून घेते. तर आता इथं कुकर वगैरे आपला लावून झालेला आहे, पाणी पण गरम झालेलं आहे, डाळ पण घातलेली आहे, सगळं झालं आहे. तर आता या 5-6 शिट्ट्या करून घ्यायच्यात कुकरच्या आपल्याला, तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. तर हे गूळ आणि वेलची पूड आणि सुंठ पूड आहे ना तर मी साईडला ठेवून देते. तर ही पिठं सगळी चाळून घेतलेली आहेत मी, गव्हाचं पीठ आणि मैदा तो चाळून घेतलेला तो. तर याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, थोडीशी हळद घालायची कणकीमध्ये सुद्धा, कारण कलर खूप छान येतो. आणि थोडंसं तेल घालून घ्यायचं.
तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आता.
तर स्टार्टिंगला असं कुकर वगैरे लावून घेतला ना तर कणिक वगैरे मळेपर्यंत आपल्या पूर्ण कुकरच्या शिट्ट्या वगैरे होतात, तो वेळ वाचतोय. म्हणजे इकडं कणिक पण मळून होते आणि या साईडला कुकर पण होते. तर मी प्रत्येक वेळेस असंच करत असते, कुकर लावून घेते अगोदर आणि त्याच्यानंतर मग कणिक मळायला घेते. तर छान अशी कणिक मळून झालेली आहे 5 मिनिटामध्येच आपली. तर आता कुकरच्या शिट्ट्यासुद्धा होत आहेत. तर मी 5 ते 6 कुकरच्या शिट्ट्या करून घेतल्या, तुम्हाला फक्त 3च दाखवल्यात, पण 6 कुकरच्या शिट्ट्या मी इथं करून घेतलेल्या आहेत.
तर आता 5-6 शिट्ट्या झालेल्या पण आहेत आणि चांगलं कुकर थंड पण झालंय. तर बघूया आपण डाळ शिजले का. तर छान अशी आपली डाळ शिजलेली आहे बघा, इथं एकदम मऊ शिजलेली आहे. तर आता हे आपल्याला येळून काढायचं आणि येळून म्हणजे आपण हे गाळणीमध्ये घालून घ्यायचं आणि तर त्याला आमच्या इथे येळवणी म्हणतात, तर तुमच्या इथे काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता हे आपण गाळणीमध्ये घालून घेऊया. तर याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी वाढवून आपण ह्याची येळवणीची आमटी करू शकतोय. तर आधी आमटी करायची आणि ही जे डाळ आहे ना तर ते आता गूळ घालून आपण शिजवून घेऊया. छान शिजली डाळ.
तर 6 शिट्ट्यामध्येच कुकरमध्ये डाळ आपली छान शिजलेली आहे. प्रत्येकांच्या कुकरच्या ह्याच्यानुसार असेल, कुणाच्या 4मध्ये शिजत असेल डाळ तर कुणाच्या 3मध्ये शिजत असेल. तर माझ्या कुकरमध्ये 6 शिट्ट्यांमध्ये डाळ शिजते.
तर गूळ आहे तर गूळ घालून घेते ना मी. तर हे सुरुवातीला पातळ होतं, त्याच्यानंतर मग पूर्ण पाणी आटत आल्यानंतर घट्ट होतंय. तर मी आता हे चांगलं हलवून घेते ना.
तर आपल्याला इथं जास्त गॅस लहान पण ठेवायचं नाही आणि जास्त मोठा पण ठेवायचा नाही आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला छान असं पुरण पूर्ण पाणी म्हणजे त्याच्यातला गूळ आहे ना तर तो आटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर मी तर सुंठ आणि जे काही वेलची पावडर वगैरे होती ना तर तीसुद्धा मी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि पूर्ण पुरण हे मॅश करतोय ना तर तशापैकी पूर्ण शिजलेलं आहे. तर जास्त पुरण वाटताना आपल्याला त्रास होणार नाही कारण पूर्ण डाळ मॅश झालेली आहे. तर छानपैकी इथं मी एका वेळेस सगळं पुरण घेतलं आहे चाळणीमध्ये आणि एकदम सगळं गरम गरम आहे ना तर ते सगळं बारीक करून घेणार आहे. बघितलं असेल तुम्ही कुकरमधलं पूर्ण पुरण संपलेलं आणि सगळं चाळणीमध्ये घालून घेतलेलं आहे. आणि छान असं आता हे पुरण गरम गरमच आपल्याला पाडून घ्यायचं आहे. थंड झालं ना तर पडत नाही, लवकर पडत नाही आणि जर गरम गरम का तुम्ही बारीक केला तर लगेच पटपट पडून जातं हे पुरण सगळं चाळणीमधून.
तर छान असं पुरण आपलं आता इथं बारीक झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. नेहमी असं वाटीनी वगैरे पुरण पाडायचं, कारण मग पटकन होतं नाही, भाजत पण नाही हाताला आणि पटकन पडलं जातं. ग्लासनी किंवा तांब्यानी थोडासा वेळ लागतो, पण मी नेहमी असं वाटीचाच उपयोग करून छान असं पुरण पाडून घेते. आणि डाळ चांगली शिजलेली आहे, थोडीशी एखादी दुसरी जी शिजत नाही आहे ना तर ती थोडंसं असं चाळणीमध्ये राहतं, तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि एकदम मऊसर पुरण आपलं इथं तयार झालं आहे. तर डाळीचं आणि गुळाचं प्रमाण सेम ठेवायचं. जर का पावशेर डाळ असेल ना तर पावशेरच गूळ घ्यायचा, एकदम गोड वगैरे व्यवस्थित होतात, कारण जास्त गूळ घेतलं ना तर मग एकदम चिकट वगैरे होतात, तर पुरण पण थोडंसं जास्तच गोड होतं. तर पावशेर डाळीसाठी पावशेर गूळच घ्यायचा, अर्धा किलो डाळ असेल तर अर्धा किलोच गूळ घ्यायचा. तर हे मेजरमेंट बरोबर आहे, एकदम छान अशा तेलाच्या पोळ्या होतात. आणि पुरण वगैरे करेपर्यंत फक्त 10-15 मिनिटांमध्येच आपली कणिकसुद्धा चांगली भिजून होते. तर मी जास्त पण काही असं कणिक म्हणजे अशा पद्धतीने करून घेतले. तर पहिला नैवेद्य आपलं गॅसला असतं, म्हणून मी छोटीशी पोळी करून गॅसला नैवेद्य वगैरे दाखवूनच पोळ्याची सुरुवात करत असते. तर छान अशी छोटीशी पोळी करून घेतली मी. तर आज पोळ्या करायचं कारण म्हणजे तसंच आहे. आणि आज सत्यनारायणची पूजा काल अचानकच ठरलं होतं की सत्यनारायणची पूजा घालायची, तर मग आज सकाळी सकाळी लवकर उठून सगळं डाळ वगैरे शिजवून पुरण वगैरे करून ठेवलं. लवकर भटजी येणार होते, कारण आज लास्ट दिवस आहे श्रावण महिन्याचा, म्हणून ते येणार बोलले, बरोबर 8, 8:30 वाजता येणार बोलले. मग तेवढ्याच एक 4-5 पोळ्या वगैरे केल्या, सगळं आवरून ठेवलं, लवकर भटजी येणार म्हणून. आणि फोन पण लागला नाही त्यांचा. तर शेवटी आले ते थोड्या वेळाने, जवळजवळ 9, 9:30 वाजता आले. मग थोड्याशा पोळ्या करून घेतल्या होत्या 4-5, आणि 4-5 पोळ्या नंतर केल्या मी. तर ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघशीलाच नंतर जाऊन. तर अगोदरच्या ह्या ज्या काही तीन ते 4च पोळ्या केल्या असतील, तर तेवढ्याच पोळ्या करून घेतल्या होत्या. तर छान असं मी पुरण वगैरे व्यवस्थित भरून घेतलेलं आहे, कारण कणकीपेक्षा पुरण हे जास्तच घातल्यानंतर पुरण असं जास्त असलं की पोळीमध्ये छान लागतं, पण तेलाच्या पोळीमध्ये जास्त पुरण असं बसत नाही. तरी पण आपण 2 वाटी गहू आणि 1 वाटी जर का मैदा घेतला ना तर पुरण आपलं व्यवस्थित म्हणजे त्या कणकीमध्ये बसतं, जास्त असं बाहेर येत नाही. नुसतं गव्हाचं पीठ असेल तर तेलाच्या पोळीमधून कणिक पुरण बाहेर येतं. तर 2 कप गव्हाचं पीठ असेल तर 1 वाटी मैदा घालायचा आहे आपल्याला. बरेच जणांनी प्रश्न केला होता की तुम्ही गव्हाचं पीठ कसं मळता, तर मी 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा घेते आणि छान असं पीठ मळून घेते. थोडीशी हळद, तेल आणि मीठ टाकून थंड पाण्यामध्ये सैलसर असं मळून घेते आणि एकदम छान अशा पोळ्या आपल्या इथं झालेल्या आहेत आणि फुगलेल्यासुद्धा आहेत छान. खरं तर जी पिठाची पोळी असते ना तर पिठाच्या पोळीपेक्षा तेलाच्या पोळीला तेल कमी लागतं, पण बरेच जणांचा समज आहे की पिठाच्या पोळीला तेल कमी लागतं आणि तेलाच्या पोळीला तेल जास्त लागतं. तसं नाही आहे, कारण पिठाच्या पोळीला दोन्ही साईडने तेल भरपूर लावायला लागतं, तर ते जास्त लागतं. आणि पिठाच्या जी काही तेलाची पोळी असते ना तर त्याला फक्त एकदा तेल लावून घेतलं की परत लावायची गरज नाही. पण आपल्याला खायला कसं आवडतं चमचमीत असं तुपातली वगैरे, तर मी थोडंसं तेलाची पोळी करूनसुद्धा तूप वरून थोडंसं लावलेलं आहे, तर छान लागते टेस्टला. तर मस्तपैकी अशा पोळ्या आज करून घेतलेल्या आहेत.
तर भटजी लवकर येणार म्हटल्यानंतर 8-8:30 वाजता मग पटपट थोडंसं थोडंसं आवरून वगैरे घेतलेलं आणि पोळ्या करून घेतलेल्या आणि 3-4 पोळ्या केल्या आणि परत म्हटलं आता थोडंसं आवरून वगैरे घ्यावं. तर मम्मींची पण तयारी चालली होती, जे काही बाहेरचं सामान वगैरे फुलं आण, हे आण, बाकीची जी काय काय तयारी चालू होती ना, म्हणजे निरंजन तयार करून ठेव, ती तयारी भरपूर असते. तर ते मम्मीनी छानपैकी अशी आमच्या तयारी करून ठेवली होती. आणि अर्चनाचं पण चाललेलं, बाकीचं काय काय भजी करायचं, आमटी करायचं, घरोडी तळायचं, तर ते चाललेलं. आणि माझं इथं सगळं जे काही पोळ्या आहेत ना, तर पोळ्या करायचं काम चाललेलं. तर दोघी तिघी असल्यामुळे पटपट अशा आमच्या पोळ्या वगैरे आणि जी काही कामं होती ना सकाळची, तर ती सगळी आम्ही अशी छानपैकी आवरून घेतलेली आणि तेवढ्याच 3-4 पोळ्या केल्या. बाकीची जी काही तयारी होती ती झाली. स्वराचा डबा वगैरे झाला, स्वरा स्कूलमध्ये वगैरे गेली आणि त्याच्यानंतर थोडंसं मग साडी वगैरे घालून आवरून मस्तपैकी आम्ही परत पोळ्या करायला घेतल्या, कारण भटजींची वाट बघून भटजी आलेच नाहीत शेवटी. बरोबर 9-9:30 वाजले त्यांना यायला. तर छान अशा इथं ज्या काही पोळ्या होत्या ना, तर 3-4 तेवढ्याच करून घेतल्यात आम्ही. तर 8 वाजताच आमच्या इथं पोळ्या झाल्या होत्या आणि त्याच्यानंतर मग 8:30, 9, 9:30 वाजले होते. तर 9:30 वाजता, 9:30 ते 10 वाजता भटजी आले, पण त्याच्या अगोदर 9:30 वाजताच म्हटलं ज्या काही थोड्याशा पोळ्या राहिल्या तर त्या करून घेऊया. तर परत एकदा आणि पोळ्याचा घाट घातलेला आहे. परत एकदा म्हटलं आता एक 2-3 पोळ्या करूया, म्हणजे एक 5-7 तरी पोळ्या होतात. आणि परत राहिलेल्या मग गरम गरम अशा केल्या ना सगळ्यांनाच आवडतात. आणि त्यात शूट घ्यायचं, व्हिडिओ घ्यायचं म्हटलं की वेळ खूप जातो पोळ्या वगैरे बनवायला. नुसत्याच पटपट पोळ्या करायच्या असल्या की जास्त काही वेळ जात नाही. आणि शूटिंग वगैरे घ्यायचं म्हटलं की मग ते सगळं हे करा, सगळं सेट करा, व्यवस्थित घ्या, मग कोण असतंय कोण असतंय, कोण बिझी असते, तर ड्रायफ्रूट वगैरे लावा, तर छानपैकी त्याचं सेट करा, तर खूप वेळ जातो असं. त्यामुळे थोडं थोड्याच अशा पोळ्या करून घेतल्या होत्या. आणि नुसतं काही म्हणजे पूजा वगैरे नसती ना, तर मग छानपैकी असं हे करून घेतलं असतं, कारण मग एक जण शूट घ्यायला असतं आणि दोघी पण आम्ही हेच होतो, कामातच होतो. तर त्यामुळं ड्रायफ्रूट वगैरे लावून शूट घ्यायला खूप वेळ गेला. आणि त्याच्यानंतर जे काही तुमचं म्हणणं असतं की पुरण खूप कमी घालते किंवा जास्त घालते, तर असं काही नाही आहे. जरा वेगळ्या डिझाईनच्या पोळ्या केल्या ना, म्हणजे वेगळ्या प्रकारच्या जर असं केले की तेवढंच पुरण आणि तेवढीच कणिक असते, फक्त दिसायला तुम्हाला ते पुरण जास्त वाटतं आणि कणिक कमी वाटते, तसं काही नसतंय. तर तुम्ही इथं मी गोळे करताना बघितलं असेल तर कणिक पण तेवढीच असते आणि पुरण पण आहे ना तर तेवढंच असतं, फक्त जरासं वेगळ्या पद्धतीने पुरणपोळी करून बनवलेली असते मी.
तर इथं छानपैकी हातानेच आता हे वेगळ्या पद्धतीने पुरणपोळी केले नेहमीपेक्षा. तर ही पोळी आहे ना तर हातानेच मी करते, इथं जे काही लाटणं वगैरे ना तर ते अजिबात वापरलेलं नाही आहे. आणि ही सुद्धा पुरणपोळी एकदम छान फुगणार आणि एकदम छान होते. तर मस्त अशा पुरणपोळ्या बघत राहा तुम्ही. तर केळीच्या पानावरती सुद्धा मी पुरणपोळ्या बनवते, छान होतात. आणि यावेळीसुद्धा शॉर्ट व्हिडिओमध्ये बनवले, तो व्हिडिओ लवकरच अपलोड होईल आपल्या चॅनलवरती. तर छान अशा इथं तेलाच्या पोळ्या हाताने सुद्धा बनवल्यात आणि जे काही वेगवेगळ्या पद्धतीच्या पोळ्या असतात ना तर त्या भारी होतात आणि छान होतात आणि एकदम 3-4 लेअर आतमध्ये सुटतात, आतला लेअर कच्चा अजिबात राहत नाही, एकदम गुबगुबीत अशी एकदम पुरण भरपूर असलेली पुरणपोळी तयार होते. तर ही सुद्धा पुरणपोळी किती छान झाली बघा, एकदम अशी पुरण भरपूर झालेलं याच्यामध्ये आणि फुगले पण व्यवस्थित. तर आपण पुरणामध्ये सुद्धा थोडीशी हळद टाकतो आणि कणकीमध्ये सुद्धा थोडीशी हळद टाकतो, त्यामुळं पुरणपोळीला कलर किती छान आला आहे बघा, एकदम मस्त अशी कलरफुल म्हणजे असं पुरणपोळी झाली. आणि थोडेसे डाग पडले ना त्याच्यावरती तर ती दिसायला खूप छान दिसते. तर मस्तपैकी असा कलर आलेला आहे पुरणपोळीला इथं आणि छान अशा पुरणपोळ्या आज आपल्या बनलेल्या आहेत. तर 9-9:30पर्यंत आमच्या सगळ्या पुरणपोळ्या करून झाल्या तिथं आणि एक 10च पुरणपोळ्या केल्या असतील, पण 20 पुरणपोळ्यांचा वेळ इथं माझा जातो, कारण शूट करायला वेळ जातो आणि त्याच्यानंतर मग जे काही बाकीचं सगळं आवरावरी असतं, प्रत्येक पोळीसाठी थोडंसं वेगळं शूट वेगळं शूट, म्हणजे त्यामुळे वेळ खूप जातो. आणि जिथं काही आपल्या 4 पुरणपोळ्या होणार असेल ना तर तिथं जवळजवळ 8 होणार असतील तिथं 4च पुरणपोळ्या होतात किंवा 3च होतात, एवढा वेळ आपला शूट घेत घेत असं पुरणपोळीला गेलेला असतो. तर मस्तपैकी तुम्ही सांगितल्यामुळं मी छानपैकी असा हा व्हिडिओ बनवला आहे पुरणपोळीचा तुमच्यासाठी. तर अशा प्रकारच्या पुरणपोळ्या तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा आणि एकदम मस्त होतात आणि तुपाबरोबर वगैरे खायला एकदम भारी लागतात. अगदी ओटाणीसुद्धा अशी जी काही पुरणपोळी आहे ना तर ती तुटली जाईल अशा पुरणपोळ्या सॉफ्ट आणि एकदम छान अशा झालेल्या आहेत आपल्या. तर आता गौरी गणपतीचा सणसुद्धा जवळच आलेला आहे आणि या गौरीच्या सणाला तुम्ही ज्याप्रमाणे मी सांगितलेली आहे ना पुरणपोळी तशा प्रकारे एकदा नक्कीच करून पहा. एकदम छान मऊ लुसलुशीत आणि एकदम छानच होणार. म्हणजे तुम्ही पण छानच करताय, पण अशा प्रकारे सुद्धा एकदा पुरणपोळ्या नक्कीच ट्राय करा. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका, कारण पुरणपोळ्या बघा किती छान दिसायला लागल्या तिथं, एकदम भारी दिसायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा की कशा झाल्यात पुरणपोळ्या. तर इथं जो काही सत्यनारायणची जी काही पूजा होती ना तर तिथं नैवेद्याचं ताट वगैरे करायचं काम चालू आहे. पुरणपोळ्या वगैरे सगळ्यात झाल्या आणि नैवेद्याचं ताट वगैरे करून घेतलं आणि जो काही प्रसादाचा शिरा वगैरे होता ना सत्यनारायणचा तर तो सुद्धा माझा सगळा करून झालेला आहे, फक्त पंचामृत करायचं राहिलेलं, तर ते सुद्धा इथं मी करून घेते. आणि जे काही बाकीची तयारी होती ना तर ती सगळी झालेली, भटजी वगैरे बाहेर येऊन बसले होते. तर प्रसादाचा शिरा वगैरे कसा बनवला याचासुद्धा व्हिडिओ मला शेअर करायचा होता, व्हिडिओ बनवायचा होता, पण तेवढा वेळच काही भेटला नाही आणि सगळी गडबड गडबड आणि खूप सकाळी सकाळी कामं होती, त्यामुळे काही जास्त शूट घेणं झालं नाही आहे. कारण खूप छान प्रसादाचा शिरा झालेला आणि मी एकदा तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर इथं शिरा वगैरे सगळं बनवून झालेलं आहे आणि पंचामृत पण झालेलं आहे आणि नैवेद्याचं ताट वगैरे पण करून ठेवलेलं आहे. मग एकदा पूजेला बसले की परत उठता येणार नाही म्हणून तर सगळी तयारी होती ना तर ती करून घेतलेली आहे. आणि अर्चना तोपर्यंत बाहेरचं आवरून ती पण सगळं आवरून आलेली आहे. आणि तर बघू शकता की ती छान असं तयारी चालू आहे आणि तयारीचं पण जास्त काही मी शूट घेतलेलं नाही आहे.
सर्वांगी सुंदर सेंदुराचे पीतांबराचे जय दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित आरती ओवाळीता देव देव अवतार तार तो देवा केवळ मुनिजन भावे.
चला तर हा होता आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद मानते. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.